Audio Jungle. Audio Jungle.
आम्ही त्या सत्कार समारंभ केले. तर ते शेवटचे पाच जे विद्यार्थी होते ते रँकर होते.
ओके.
ते म्हणजे मुंबई विद्यापीठात अ, च्या रँकमध्ये आले होते. मग त्या पाच विद्यार्थ्यांना मी विचारत होतो डायसवरनच की तू आता काय करणार?
हं.
त्या पाचपैकी चार विद्यार्थ्यांनी मला अपेक्षित उत्तरं दिली की मी इकडं नोकरी करणार, तिकडं. एका विद्यार्थ्यांनी सांगितलं की मला संगीत आवडतं.
ओके.
मग मी आणि कुलकर्णी सर नंतर पण त्याला आम्ही दोन वाक्य बोललो की अरे बाबा, तू टॉपर आहेस मुंबई विद्यापीठाचा, I T field एवढं ग्रो होतोय, तू आय टीत करिअर कर, संगीत ही काय छंद आहे, हॉबी आहे, तू डेव्हलप कर. त्यांनी आमच्याकडं अ, ऐकून न ऐकल्यासारखं केलं. आता हा प- गोष्टीचा झाला पहिला भाग. दोन हजार पाच साली कुलकर्णी सर मला एका लग्नात पुण्यात भेटले आणि आमच्या गप्पा सुरू झाल्या.
ओके.
तेव्हा ते रिटायर झाले होते. मग आमच्या गप्पा संपल्या आणि आम्ही जाणार होतो, तेवढ्यात ते मला म्हणाले, दीपक एक मिनिट थांब. म्हटलं का? तुला तो मुलगा आठवतो का जो म्हणाला की मला संगीतात करिअर करायचंय? त्याला शंकर महादेवन म्हणतात.
ओ.
तुमच्यापैकी किती लोकांना माहिती आहे की शंकर महादेवन हा I T top
संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Audio Jungle.